बोला.
पिंजरा हा वाघासाठी असतो. लक्ष्मण हाके सर हे ओबीसीच्या हक्क आणि अधिकारासाठी आज महाराष्ट्रभर आवाज उठवत आहेत. त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्या बारामती या टग्याने त्यांना गुन्हा दाखल करायला सांगितले, पण त्या टग्याला माहीत नाही की या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 70% ओबीसी बांधव आहे. येणाऱ्या विधानसभेला तुला सुरुंग लावल्याशिवाय ओबीसी बांधव शांत बसणार नाही. लक्ष्मण हाके सरांची भूमिका काय आहे? या राज्यामधील 53% ओबीसींच्या हक्क आणि अधिकार बचावं. हक्क आणि अधिकार बचाव काय? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीला ग्रामीण भागाचा विचार केला तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण टोटली संपलं गेलेलं आहे. कारण 59 लाख कुणबी नोंदणी वाटल्या गेल्या आणि आता जो गॅजेट काढलं त्या गॅजेटनंतर कुणबी सर्टिफिकेट डायरेक्ट वाटायला चालू केलेलं आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं मग शहरी भागाचा विचार केला तर नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, ग्रामीणचा विचार केला तर पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत टोटल आरक्षण संपलेलं आहे. हे आरक्षण कसं अबाधित राहावं आणि हे परत कसं मिळावं यासाठी लक्ष्मण हाके गावोगावी जातात, जिल्ह्यात जातात, विभागात जातात आणि राज्य लेवलला काम करतात. हेच ह्या टग्यांच्या पोटात कुरफुट उठलेलं आहे. म्हणून हे हाके सरावर कुठं हल्ल कर, कुठं बेथाल वक्तव्य कर, हे चुकीचं आहे. पण या महाराष्ट्रातला ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. आणि आमच्या वडील याची पिढी असेल हे एक मानत होते की बाबा हा नेता आपण मान्य केला, त्याला मतदान करावं. पण आमच्यासारखी तरणी बांडबोर आता बंड करतील आणि या 353 विधानसभा मतदारसंघामध्ये 288 आमदारांना कसा धडा शिकवायचा आणि काय करायचा हे आमचे लोक ठरवतील.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अरविंद वलेकर, मुक्काम पोस्ट उदनवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
संदीप, माझे नाव संदीप साहेब पगडदे, गाव गौडवाडी, तालुका सांगोला. प्रथम पहिल्यांदा मी सांगतो, ज्या बारामतीत, ज्या गेवराईत हाकेसरांवरती गुन्हे दाखल झालेत त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अरे आता कुठं तर ओबीसीची पोरं चळवळीत यायला लागलेत आणि काय तर करायला लागलेत, हे या अजित पवारच्या पोटात दुखायला लागले. अरे जाईल तिथं गुन्हा काय दाखल करताय? कारण की गुन्हा हे सरांच्या छातीवर झेलाय सर तयार आहेत. ओबीसीच्या 55,000 पदं आहेत ओबीसीची, त्या 55,000 पदातली तुम्ही कुणबी म्हणून पदं चोरी करायला लागलाय. त्यासाठी हाके सर आज रात्र रात दिवसाची रात्र करून झटत आहेत. पण तुम्हाला आज सांगतो, काही जरी झालं तर ओबीसी समाज सर्व हाकेसरच्या पाठीशी आहे. आणि आम्ही सर्वजण सांगतो, जीवाचं रान करू पण ओबीसी आरक्षण वाचवू, एवढंच सांगतो. आणि हाके सरांना गुन्हा काय दाखल करताय? अरे समोर समोर विधानसभेत लढाई तयारी करा. आमचा 70% ओबीसी समाज बारामतीत आहे, एवढं काय मोठं बोलताय म्हणावं लगा? तुमच्याकडे सत्ता दिली म्हणून काय पण करताय का? कसा बसा आमच्या कोळे कोळे गटात सदस्य होऊ शकतो जिल्हा परिषदचा, का तरी तो ओबीसी बेल्ट आहे म्हणून. पण आमच्या वाडेगाव गटात, कडलास गटात, जवळे गटात होऊ शकत नाही ना. म्हणजे तुम्हाला चोऱ्या करायची बी आमच्या पदांच्या लगा. एवढंच सांगतो, इथं थांबतो.
हा, बोला.
जे सकल ओबीसी समाजाबद्दल ज्यांनी आज जो अजेंडा महाराष्ट्रभर उभा केलेला आहे, ह्या आमच्या हाके सरांच्यावर जे काही बारामतीकर असतील, गेवराईकर असतील आणि जे काही मोठे मोठे जे नेते असतील, हे नेते आमच्या समाजाच्या विरोधातच का बोलतात? हाके सरांच्या विरोधातच का बोलतात? का तुम्हाला दुसरा कुठला ही दिसत नाही का? समाज दिसत नाही का? त्या समाजाच्या बाबतीत तुम्ही एकदम निश्चिंतपणे गप मूग गिळून गप बसता आणि हाके सर ज्यावेळी या ओबीसी समाजाचा आवाज उठवतात त्यावेळी तुम्हाला हाके सरांचं हे दुखणं दुखतंय काय? अरे तुम्हाला फक्त हाके सरच नव्हे, अजून सकल महाराष्ट्रातला ओबीसी समाज पेटून जर उठला ना, तुम्ही फक्त म्हणता मुंबई मुंबई मुंबई. अरे मुंबई काय, सांगोल्यापासून कोल्हापूरपासून सोलापूरपासून मुंबईपर्यंत एक ही माणसांची रीग तुटणार नाही असा आम्ही महामोर्चा घेऊ मुंबईमध्ये आणि मग तुम्हाला कळल सकल ओबीसी समाज हा काय आहे आणि आपले हाके सर काय आहेत. हाके सरांच्या पाठीशी सकल समाज आहे, सकल ओबीसी समाज आहे आहे आहेत.
हाके सरांच्यावरती हल्ले देखील केले, हल्ले करण्याचा प्रयत्न केला.
हाके सरांच्यावर जे हल्ले करण्याचा प्रयत्न वारंवार तुम्ही करताय ना, हे तुमचं चुकीचं धोरण आहे. तुम्हाला अजून ओबीसी समाज कळलेला नाही. हाके सरांच्या पाठीशी असलेला हा ओबीसी समाज अजून तुम्हाला कळलेला नाही आणि हो एक दिवस कळेल, त्यावेळी तुम्हाला समजेल की हा ओबीसी समाज काय आहे. हाके सरांच्या बाबतीत जो जो काही निर्णय होत असेल त्यास आम्ही सर्व सकल ओबीसी समाज आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांच्यावर होणाऱ्या ह्या अन्यायाला व त्यांच्यावर होणाऱ्या ह्या कारवाईवर आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना ओबीसींच्या विषयी एवढा तिरस्कार का वाटतो? या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित जे घराणे आहेत ते बहुजन समाजातल्या नेतृत्वांना संपवण्याचं काम गेल्या काही वर्षापासून करतात. मग महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ असेल, धनगर समाजाची चळवळ असेल आणि इतर समाजाच्या ज्या चळवळी असतात ते बारामतीच्या काही लोकांच्या सांगण्यावरून या चळवळी मोडण्याचं काम काही लोक करतात. पण त्यांना माहिती नाही की लक्ष्मण हाके हा महाराष्ट्रातल्या एका मेंढपाळाचा पोरगा आहे. जर त्यानं या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना धडा शिकवण्याचं काम काही दिवसापासून केलेलं आहे. जो बारामतीमध्ये लक्ष्मण हाके सरांच्यावरती जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचा महाराष्ट्रातला बहुजन समाज आणि महाराष्ट्रातला धनगर समाज आणि महाराष्ट्रातला ओबीसी समाज या गुन्ह्याचा जाहीरपणे निषेध करतो. पण त्या बारामतीच्या प्रस्थापित पवाराला माहिती नाही की बारामतीतला जर धनगर समाज आणि बहुजन समाज जर जागा झाला तर तुमचं राजकारणाचं दार बंद झाल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना मी सांगू इच्छितो की या महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या आरक्षणाला जर धक्का लावण्याचं काम आणि ओबीसी आणि लक्ष्मण हाके सरांच्यावर जर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला त्याची जागा दाखवल्याशिवाय या महाराष्ट्रातला ओबीसी समाज शांत राहणार नाही. कारण महाराष्ट्रातला जर एखादं आंदोलन उभा करायचं असेल तर तो पश्चिम महाराष्ट्रातला नेता तो आंदोलन उभा करू शकतो आणि तो आंदोलन यशस्वीपणे पार पडू शकतो. आणि महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा हाके सरांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि बारामतीच्या पवारांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही ओबीसी नेते माननीय लक्ष्मण हाके सरांच्या नादाला लागू नका. जर तुम्ही नादाला लागला तर तुमचं कायमचं राजकारण बंद करण्याचं काम माननीय लक्ष्मण हाके सर करतील.
बिरुदेव शिंगाडे, राहणारा सांगोला, जिल्हा सोलापूर. ओबीसी समाजावर एवढा ह्या सरकारनं अन्याय केला आहे आणि लक्ष्मण हाक्यावर जाणून बुजून गुन्हा दाखल करायचं चालू केले. जर गुन्हा दाखल झाला तर सर्व ओबीसी समाज आणि धनगर समाज बारामती मध्ये येऊन जेल सुद्धा पुरायला लोकांना पुरणार नाही बसायला. तर गुन्हा तात्काळ मागं घ्यावा होतं. जर लक्ष्मण हाक्यावर जर कुणी गुन्हा करायचा प्रयत्न केला तर त्याला महाराष्ट्रात सुट्टी देणार नाही ओबीसी समाज आणि धनगर समाज. आणि देवेंद्र फडणवीसनं एकच सांगितलं होतं 2014ला, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देतो. कुठं आहे आरक्षण? देवेंद्र फडणवीस, धनगर समाजाला फसवायचा प्रयत्न करू नका. तुम्ही राज्याचा मुख्यमंत्री आहे, या समाजाचा अंत बघू नका. तात्काळ एसटीचं आरक्षण दिलं पाहिजे धनगर समाजाला. एवढाच बोलतो आणि थांबतो.